धुळे तालुक्यातील नेर येथील सुरत नागपूर महामार्ग क्रमांक सहा बायपासवरील खड्डा जीवघेणा ठरत असून नागरिकांनी खड्ड्यात झाडं लावून वृक्षारोपण करण्यात आले आहे. तसेच बांधकाम ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे अपघात होण्याची भीती आहे. या खड्ड्यांना आळा घालण्यासाठी नागरिकांनी देखील मध्यभागी पडलेल्या खड्ड्यांमध्ये झाड लावून वृक्षारोपण करण्यात आले व खड्डे तात्काळ बुजावेत अशी मागणी नेर नागरिकांनी केली आहे. तसेच नेर लोणखेडी फाटा ते पांझरा नदीच्या पुलापर्यंत मध्यभागी ठिकठिकाणी खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झालेले आहे. पावसाळ्यामध्ये खड्डे जास्त प्रमाणात होत आहेत. तसेच वाहनधारक अपघाताची भीती बाळगत वाहन चालवत आहेत. या खड्ड्यांमुळे भरधाव वेगाने वाहन चालवणाऱ्यांचे खड्डा चुकवताना अपघात होत आहेत. एन एच आय बांधकाम विभागाने ठिकठिकाणी खड्ड्यांची डागडुजी लवकरात लवकर करावी अशी मागणी होत आहे. तसेच वाहनधारक आपला जीव धोक्यात घालून वाहन चालवित आहेत. लोणखेडी फाट्यावर गतिरोधक जवळील व भारत पेट्रोल पंपाच्या समोर देखील मोठा खड्डा पडलेला आहे व रस्त्याच्या मध्यभागी मोठे खड्डे असल्याने ठिकठिकाणी अपघात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच दिशादर्शक फलक देखील महामार्गावर लावलेले नसून दिशादर्शक फलक लवकरात लवकर लावण्यात यावे अशी मागणी वाहनधारकांकडून होत आहे. सुरत नागपूर महामार्गावर क्रमांक सहा यावर रात्रंदिवस अवजड वाहनांची वाहतूक सुरू असते. अनेक लहान मोठी वाहने तसेच प्रवाशांची सातत्याने वर्दळ होत असल्यामुळे हा मार्ग सुरक्षितपणे असणे आवश्यक आहे. तरी संबंधित बांधकाम विभागाने व अधिकारी वर्गाने याची गांभीर्याने दखल घेऊन नेर बायपास येथील खड्ड्यांवर ताबडतोब उपाययोजना करावी व हे मोठे मोठे पडलेले खड्डे लवकरात लवकर बुजवण्यात यावे अशी मागणी वाहनधारकांकडून व नेर येथील नागरिकांकडून वृक्षारोपण करत खड्डे बुजवण्याची मागणी केली जात आहे. M D T V news साठी तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.